नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे आणि निवडणुकीचा निकाल लागून आज नऊ दिवस पूर्ण झालेली आहे, तरी अद्यापही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण यावर भाजपचं एकमत झालेलं दिसत नाही. एक देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर पूर्णतः आता निश्चित झालेली होती. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री व्हावेत या दृष्टीने विधानसभेची जी सदस्य निवडून दिलेली आहेत आमदार, त्यापैकी एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांचा पाठिंबा देवेंद्र फडणवीसांच्या नावाला आहे. पण महाराष्ट्रामध्ये मोठा धमाका होण्याची बातमी आता ताज्या बातमीमध्ये आहे. एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावी आहेत आणि त्यांची नाराजी लक्षात घेऊन म्हणा किंवा संपूर्ण राजकारणाचं चित्र लक्षात घेऊन एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळणार, भाजप नेत्यांचं मत बदललं अशा पद्धतीची ही बातमी आहे. दिल्लीतील महायुतीच्या नेत्यासोबत झालेल्या बैठकीआधी आणि नंतर घडलेल्या नाराजी नाट्यामुळे मुख्यमंत्री पदाची उत्सुकता आणखीन ताणली गेलेली आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं नाव महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून जवळजवळ निश्चित केलं जात असतानाच आता दिल्लीतून एक मोठी अपडेट समोर येत आहे आणि ही अपडेट म्हणजे महाराष्ट्रासाठी एक मोठा धमाकाच आहे अशा पद्धतीची अपडेट आहे. विधानसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळाल्यानंतर आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लागणार हा प्रश्न सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. याकडे सगळ्यांचंच संपूर्ण महाराष्ट्रातल्या मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते, पण त्यांनी त्या पदावरील दावा सोडल्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या नाव मुख्यमंत्री पदासाठी सर्वात आघाडीवर आहे. तसे संकेतही दिल्ली दरबारी अमित शहांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर दिले जात आहेत. पण आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबाबत नवा ट्विट समोर आलेला आहे आणि त्यामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदेचं नाव समोर येताना दिसते आहे. दिल्लीतील महायुतीच्या नेत्यासोबत झालेल्या बैठकीआधी आणि नंतर घडलेल्या नाराजी नाट्यामुळे मुख्यमंत्री पदाची उत्सुकता आणखीन ताणली गेलेली आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं नाव महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून जवळपास निश्चित मानलं जात असताना आता दिल्लीतून एक मोठी अपडेट समोर येत आहे. तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबाबत नवा फॉर्म्युला समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे आणि ही सर्वांचं लक्ष वेधणारी आहे. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याबाबतचा ठोस निर्णय अद्यापही झाला नसल्यानं सत्ता स्थापनेला उशीर होत आहे. पण आता एकीकडे भाजपकडून आपल्या सर्व आमदारांना मुंबईत बोलावण्याचे आदेश दिले असतानाच दिल्लीतील भाजप वरिष्ठ नेते मंडळी पुन्हा एकदा महाराष्ट्रात धक्कातंत्र अवलंबण्याची शक्यता आहे. त्यात महायुती सरकारमधील सुरुवातीचे एक वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे होऊ शकतात अशी माहिती समोर आलेली आहे. भाजपकडून ही दुजोरा मिळाल्याची माहिती मिळत आहे. या बातमीला एकनाथ शिंदेच्या एक वर्ष मुख्यमंत्री बनण्याला भाजपकडून ही दुजोरा मिळालेला आहे असं बोलल्या जाते आहे. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरच ही महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लढवली. मतदारांनी त्यांना कौल दिलेला आहे. त्यामुळं जनमताचा अनादर होऊ नये म्हणून भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांची भूमिका अशा पद्धतीची आहे की एकनाथ शिंदे पुन्हा एक वर्ष मुख्यमंत्री राहिले पाहिजेत. विरोधकांनी निकालानंतर ई व्ही एम विरोधात रान पेटवलेलं आहे. तसंच राज्यातील मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापण्याची शक्यता आहे. जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसतील की आंदोलन करतील याची शक्यता नाकारता येत नाही. ह्या सगळ्या बाबींचा विचार करता पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्यामुळं ही अपडेट महाराष्ट्रातल्या तमाम राजकारणावर प्रेम करणाऱ्या, राजकारणाबद्दल उत्सुकता असणाऱ्या नागरिकांसाठी एक न्यू अपडेट आहे. विधानसभेतील यशामुळं एकनाथ शिंदेना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावे अशी अपेक्षा आहे. शिंदे यांच्या नेतृत्वात महायुतीनं निवडणूक लढवली असल्याने त्यांना मुख्यमंत्री बनवण्यावर शिवसेनेतील नेते मंडळी अजूनही ठाम आहेत. तर भाजपला एकशे तीस पेक्षा अधिक जागा मिळाल्यानं मुख्यमंत्री हा भाजपचाच व्हावा अशी भाजपच्या नेत्यांची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा सुद्धा रास्त आहे. कारण देवेंद्र फडणवीसांनी एकोणीसमध्ये एकशे पाच जागा भाजपच्या असून सुद्धा त्याग केलेला आहे आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावर आता उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं आहे. कारण देवेंद्र फडणवीसांचं नाव पूर्णतः निश्चित झालेलं होतं, पण ही नवी अपडेट पुन्हा एकदा नवीन चर्चेला उधाण देते आहे. याच दरम्यान महायुतीतील तब्बल एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दिल्याची ही माहिती समोर येत आहे. त्यात भाजपचे एकशे बत्तीस आमदार आणि पाच अपक्ष, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे एक्केचाळीस आमदार, अशा एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांनी देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री हवेत अशी आग्रही मागणी उचलून धरलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे सर्व नवनिर्वाचित आमदार हे रविवारी म्हणजे एक डिसेंबर रोजी उद्या आणि परवा सोमवारी दोन डिसेंबर रोजी मुंबईत दाखल होणार आहेत. या सर्व आमदारांची मुंबईत एकत्रित बैठक होणार आहे. भाजप विधिमंडळ गटाची सोमवारी दुपारी बैठक होईल, त्यानंतर सरकार स्थापनेला गती येईल.
भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या बैठकीत कोणाला नेता निवडले जाते याकडं सर्व राज्याचं लक्ष असणार आहे. सध्या देवेंद्र फडणवीस यांचं नाव आघाडीवर आहे, मात्र मोदी आणि शहा यांची धक्कातंत्राची पद्धत लक्षात घेता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असं शंभर टक्के सांगणं अवघड झालेलं आहे. त्यामुळं सोमवारच्या भाजपच्या बैठकीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. आणि मग हे धक्कातंत्र काय होईल? एक वर्ष एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री राहतील का? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिल्लीतील भाजपला नुसता महाराष्ट्रच घेऊन भागत नाही, तर महाराष्ट्राची मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिका जर ताब्यात घ्यायची असतील तर बहुजन चेहरा, मराठा चेहरा मुख्यमंत्री असला पाहिजे असं वाटत आहे का काय? ह्या सगळ्या गोष्टींच्या शक्यतांची जो खेळ आहे तो आपल्याला पाहावा लागेल. कारण सत्ता सत्यमेव जयतेपेक्षा सत्तामेव जयते असा हा कालखंड आहे. त्यामुळं सत्ता कोणाकडे जाते हे अधिक महत्त्वाचं ठरते. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.